नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या 8 नोव्हेंबरला म्हणजे शनिवारी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व हे देखील वेगळं असतं. कार्तिक कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थी तिथीला गणाधिप संकष्ट चतुर्थी या नावाने ओळखले जाते. गणाधिप संकष्ट चतुर्थी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. हा दिवस भगवान श्री गणेशाला समर्पित आहे. हे व्रत केल्याने जीवनातील सर्व संकटे आणि अडथळे दूर होतात. गणपतीला बुद्धी आणि विवेकाची देवता मानले जाते आणि या दिवशी केलेल्या व्रतामुळे श्री गणेशाच्या पूजेमुळे बुद्धी आणि विवेक वाढतो. या दिवशी गणपती बाप्पाची मनोभावे पूजा केल्याने आपल्याला इच्छित फळ प्राप्त होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. गणाधिप संकष्ट चतुर्थीचं व्रत हे पुत्रप्राप्तीसाठी आणि मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. आणि म्हणून या दिवशी जर आईने व्रत केले तर त्या व्रताचं फळ हे तिच्या मुलांना मिळत असते. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता आणि अडथळे दूर करणारा देवता म्हणून मानले जाते आणि कोणत्याही नवीन शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा केली जाते, जेणेकरून त्या कामात कोणतेही अडथळे येऊ नये. संकष्टी चतुर्थीला श्री गणेशाची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते असे म्हटले जाते. धार्मिक दृष्टिकोनाने गणाधिप संकष्टी चतुर्थी ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. या दिवशी काही उपाय केल्याने व्यक्ती धनवान होऊ शकते असे देखील म्हटले जाते. म्हणून आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवार गणाधिप चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण 11 तांदळांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असा हा 11 तांदळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे मी तुमच्या सोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा उपाय आपल्याला शनिवारी चतुर्दशीच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही अगदी श्रद्धेने आणि मनोभावे केला तर 100% तुमच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या नक्कीच दूर होतील आणि तुमची प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल. तर बघा, तांदूळ जो असतो तर हा सकारात्मक ऊर्जा आकर्षित करत असतो आणि म्हणून गणपतीच्या पूजेमध्ये तांदळाचा वापर जो आहे तर तो आवर्जून केला जातो, कारण जेव्हा आपण गणपती बाप्पाची पूजा करतो तेव्हा बाप्पांना अक्षदा म्हणजेच तांदूळ जे आहे तर ते अर्पण केले जाते. त्याशिवाय बाप्पांची पूजा ही पूर्ण होत नाही. आणि चतुर्थी ही तिथी श्री गणेशाला समर्पित आहे. या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती इतर दिवसांच्या तुलनेत खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या दिवशी आपण तांदळासंबंधित काही उपाय जर केले तर गणपती बाप्पाच्या कृपेने आपल्याला त्या उपायांचा शीघ्र फळ प्राप्त होते. तांदूळ जे आहे तर ते गणपतीला अर्पण केल्या जाणाऱ्या 21 वस्तूंपैकी एक आहे आणि म्हणून तांदळाचे धार्मिक महत्त्व हे खूप मोठे आहे. तांदूळ हे सर्व धान्यांमध्ये अतिशय पवित्र धान्य मानले जातं आणि म्हणून त्याचा उपयोग जो आहे तर तो पूजेमध्ये केला जातो. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी अगदी 100% आणि प्रामाणिकपणे कष्ट आणि मेहनत करत आहे, परंतु तुम्ही कितीही कष्ट केले आणि कितीही मेहनत करत असेल परंतु तुमची कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा 11 तांदळाचा उपाय नक्की करा. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या मनातील प्रत्येक ही इच्छा पूर्ण होईल. मग तुमची इच्छा धनप्राप्तीची असेल, लक्ष्मी प्राप्तीची असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, कर्जमुक्तीबद्दल असेल, पतीची प्रगती होण्याबद्दल असेल, स्वतःचं घर होण्याबद्दल तुमची इच्छा असेल, शारीरिक मानसिक जी काही तुमच्या इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील आणि प्रयत्न करूनही त्या अडचणी या कामी होत नसेल तर हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच सर्व अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळेल आणि तुमची अडलेली सर्व कामं जी आहे तर ती पूर्ण होतील आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला शनिवारी चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठवायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. जर तुमच्याकडे पंचगव्य असेल तर अगदी थोडंसं पंचगव्य आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. नसेल तर तुम्ही फक्त शुद्ध पाण्याने स्नान केले तरीसुद्धा चालेल. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, म्हणून गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पिण्याच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे किंवा ओम गण गणपती नमः या बाप्पाच्या महामंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर जे अभिषेक केलं तीर्थ असणार आहे, पाणी असणार आहे, तर ते घरातील सर्वांनी तुम्हाला तीर्थ म्हणून पाहायला घ्यायचे आहे.
आणि बाकीचं पाणी हे तुम्हाला पिण्याच्या माठामध्ये टाकायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहे. जास्वंदाचं फूल तुमच्याकडं असतील तर ती अर्पण करा, नसेल तर इतर कुठली फुले असतील तर ती तुम्ही अर्पण करू शकता. गूळ खोबऱ्याचा मोदकाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय लगेच सकाळी केला तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्ही दुपारी, संध्याकाळी सुद्धा हा उपाय अगदी 9:30-10 वाजेपर्यंत करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला 11 तांदूळ लागणार आहे. 11 तांदूळ घेताना तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, तुटलेले फुटलेले खंडित तांदूळ घेऊ नका. जर तुम्ही या उपायामध्ये खंडित तांदूळ जर वापरले म्हणजेच तुटले तांदूळ वापरले तर तुमच्या घरामध्ये दारिद्र्य येऊ शकते. आणि म्हणून असं म्हटलं जातं की गणपतीच्या पूजेमध्ये कधीही खंडित तांदूळ जे आहे तर ते वापरू नये. जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना पूजेच्या वेळी अक्षदा अर्पण करता तेव्हा सुद्धा तुम्हाला अखंडच तांदूळ जे आहे तर ते अर्पण करायचे असतात. म्हणून हा उपाय करण्यासाठी देखील तुम्हाला 11 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर त्या तांदळावरती तुम्हाला थोडंसं हळद आणि कुंकू टाकून ते तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला लाल पिवळे बनवायचे आहेत. त्याच्या अक्षदा तुम्हाला तयार करायच्या आहे. यानंतर हे 11 तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. जिथे तुम्ही गणपती बाप्पांची पूजा तुमच्या देवघरामध्ये केली आहे तर तिथे समोर तुम्हाला आसन टाकून आसनावरती बसायचं आहे. यानंतर तुम्हाला बाप्पासमोर एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे. बाप्पाची पुन्हा एकदा हळद कुंकू लावून तुम्हाला पूजा करायची आहे आणि एक जास्वंदाचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला हे फूल जे आहे तर ते बाप्पाच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर जे 11 तांदूळ आपण घेतले आहेत, ज्याला हळद कुंकू लावून तुम्ही लाल पिवळे केलेले आहेत, त्यातील एक तांदूळ हा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आणि एक मंत्र मी तुम्हाला सांगत आहे तर तो मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, इदम अक्षतम ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि ती अक्षदा तुम्हाला त्या जास्वंदाच्या फुलावरती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा. पुन्हा दुसरा तांदूळ हातामध्ये घ्यायचा, इदम अक्षतम ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आणि दुसरा तांदूळ अर्पण करायचा. असे तुम्हाला एक एक करून 11 तांदूळ जे आहे तर ते 11 वेळा याच मंत्राचा पठण करून बाप्पाच्या चरणी त्या फुलावरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल की 11 तांदूळ एकाच वेळी हातामध्ये घेतले आणि एकाच वेळी 11 मंत्राचं जर पठण केलं आणि एकाच वेळी ते 11 तांदूळ अर्पण केलं तर चालेल का? तर नाही. आपल्याला प्रत्येक तांदळाला एक मान द्यायचा असतो. त्या अक्षदा असतात आणि त्याचं खूप महत्त्व असतं. म्हणून आपल्याला एक एकच तांदूळ जो आहे तर तो मंत्र बोलून अभिमंत्रित करायचा आहे आणि तो तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचा आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून आपल्या मनातील जी काही इच्छा जी अपूर्ण आहे तुम्ही ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु ती पूर्ण होत नाही, तर ती इच्छा तुम्हाला बाप्पाकडे पूर्ण होण्यासाठी मनोभावी प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणीतून मार्ग मिळवण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हे तांदूळ दिवसभर रात्रभर तिथेच राहून द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्हाला उचलून घ्यायचे आहेत, त्याची एक पुडी तयार करायची आहे आणि जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ते तांदूळ तुम्हाला तसेच तुमच्या जवळ ठेवायचे आहे. तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा घरात ठेवायला जागा असेल तिथे ठेवायचे आहेत. आणि जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला ते तांदूळ जे आहेत तर ते बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन बाप्पांना अर्पण करून यायचे आहे. तर अशा पद्धतीने हा 11 तांदळाचा उपाय जो आहे तर तो आपल्याला या चतुर्दशी दिवशी करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे आणि हा जो उपाय आहे तर हा अनेक जणांनी केलासुद्धा आहे आणि त्याचं फळ आहे तर ते सुद्धा त्यांना प्राप्त झालेलं आहे. फक्त कोणतीही सेवा आणि उपाय करताना आपल्या मनामध्ये एक श्रद्धा आणि निष्ठा असायला हवी, विश्वास असायला हवा, तरच या उपायाचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असते. तसेच या दिवशी तुम्हाला व्रत करणं असेल नक्की व्रत करा. या व्रताचे अनेक फायदे आहेत तर ते आपल्याला होत असतात. आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तर तुम्ही व्रत करणार असेल तर हे व्रत दिवसभर करून संध्याकाळी सोडले जाते. परंतु संध्याकाळी हे व्रत सोडताना चंद्राची पूजा करूनच हे व्रत जे आहे तर ते सोडले जाते, तरच त्या व्रताला फळ मिळते. फळ जे आहे तर ते आपल्याला मिळते. म्हणून चंद्रोदय जो आहे तर तो साधारण रात्री 8 वाजून मिनिटांनी होणार आहे.
41 8:41 चंद्राची
पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आणि जरी तुम्ही उपवास करणार नसेल तर तुम्ही गणपती बाप्पांची पूजा आणि आरती आहे तर ती नक्की करा. याने सुद्धा आपल्याला या चतुर्थीच्या व्रताचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. धन्यवाद.